रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक अनोखा आणि आल्हाददायक अनुभव देणाऱ्या विस्टाडोम डब्यांना सध्या देशभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेने सुरू केलेल्या या डब्यांमुळे निसर्गरम्य भागातून जाणारा प्रवास केवळ साधन नव्हे, तर एक अनुभव बनला आहे. विस्टाडोम डब्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची पारदर्शक छतं आणि मोठी काचांची खिडकी. यामुळे सह्याद्री घाट, पश्चिम घाटातील डोंगररांगा, धबधबे आणि हिरवीगार शेतं पाहताना प्रवासी थक्क होतात. मुंबई पुणे, मुंबई गोवा, पुणे लोणावळा अशा काही निवडक मार्गांवर हे डबे लावण्यात आले आहेत. याशिवाय मुंबई सुरत, पुणे नांदेड या मार्गांवरही प्रयोग सुरू आहेत. विस्टाडोम डब्यांमध्ये एकशे ऐंशी अंश फिरणाऱ्या आरामदायक खुर्च्या, L E D lighting, G P S आधारित माहिती प्रणाली आणि आधुनिक स्वच्छतागृह अशा सुविधा देण्यात आल्या आहेत. काही डब्यांमध्ये कॅफेटेरिया आणि माहितीपटही दाखवले जातात. रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या मते विस्टाडोम डब्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. पर्यटक, विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिकही या डब्यांमध्ये प्रवास करण्यास प्राधान्य देत आहेत. विशेषतः उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला हे डबे आधीच आरक्षित होतात. रेल्वे मंत्रालयाकडून पुढील टप्प्यात आणखी मार्गावर विस्टाडोम डबे सुरू करण्याचा विचार केला जात आहे. रेल्वेचा उद्देश आहे की प्रवास हा केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचे साधन न राहता तो एक स्मरणीय अनुभव ठरावा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.